राज्यातील सर्व शेतकरी मित्रांसाठी पावसासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 ऑगस्ट 2024 शनिवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही भागांमध्ये मोठा जोरदार तर काही भागात हलका पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात यामध्ये नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्रीपर्यंत मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरात पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मोठा पाऊस या भागात होऊ शकतो. मात्र कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहील. मात्र काही परिसरात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस सायंकाळी आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल सायंकाळी आणि रात्री. तर काही भागात भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये रात्रीदरम्यान वातावरणात मोठा बदल होईल. ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात देखील होईल. तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर आजपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. आज काही भागात हलका पाऊस असेल तर काही भागात मोठा पाऊस. मात्र उद्यापासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल, मोठा जोरदार पाऊस होईल. तर सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.